नाशिक शहरातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई सुरू केली आहे. एका दिवसातच शहरातील दोन मोठ्या राजकीय पदाधिकाऱ्यांशी संबंधित तीन जणांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ज्येष्ठ नगरसेवक प्रकाश लोंढे यांचा मुलगा दीपक लोंढे आणि भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी सुनील बागुल यांचा पुतण्या गौरव बागुल यांचा समावेश आहे. या सर्वांना पाच दिवसासाठी पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सातपूर येथील हॉटेल ऑरो येथे रविवारी झालेल्या गोळीबारात एक ग्राहक जखमी झाला. या घटनेने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिकच्या पदाधिकारी तथा माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांचा मुलगा भूषण लोंढे आणि त्यांच्या टोळीचा सहभाग उघडकीस आला. सातपूर पोलिसांनी या प्रकरणी तपास करत तीन जणांना ताब्यात घेतले. आतापर्यंत सात जण पोलिसांच्या ताब्यात असून भूषण लोंढे फरार आहे. टोळी हॉटेलच्या चालकांशी खंडणी वसूल करत होती आणि यापूर्वीही भूषण लोंढे व त्याच्या टोळीवर हाणामारी, खंडणी वसुलीचे गुन्हे दाखल आहे. पोलीस उपायुक्त काळे यांनी सांगितले की लोंढे टोळीने पूर्वनियोजित करत हा कट रचला होता. टोळीचा प्रमुख प्रकाश लोंढे, मुलगा दीपक उर्फ नाना लोंढे, संतोष पवार आणि अमोल पगारे यांना सह आरोपी केले आहे. शहरातील नागरिकांनी या कठोर कारवाईचे स्वागत केले आहे. पोलिसांनी स्पष्ट केले की राजकीय वरदहस्त मिळाल्यामुळे काही गुन्हेगारांनी स्वतःला अभेद्य समजून घेतले, पण आता त्यांना पोलिसांच्या कडेलोटीत आणण्यात आले आहे. या कारवाईमुळे नाशिकमध्ये गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्याच्या प्रयत्नांना मोठी चालना मिळेल. तसेच शहरातील नागरिकांना सुरक्षिततेचा विश्वासही वाढेल. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsDotz. धन्यवाद.